नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून.
जिल्ह्यात अपघातांची मालिका सुरूच. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबी येथे अपघातात एक ठार तर तीन जखमी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या, अन्यथा लोकसभा मतदानावर बहिष्कार, मिरजेत मातंग समाजाचा इशारा. आणि रामनिकेतन कीर्तन शताब्दी महोत्सवानिमित्त शोभायात्रेचे आयोजन. हत्ती, घोडे, संत महात्म्यांच्या बग्या, टाळकरी पथक, बँड यामुळे भक्तिमय वातावरण.